नमस्कार सगळ्यांना. तर आजचा व्हिडिओ हा खूपच फायदेशीर आणि युजफुल असणार आहे तुमच्या सगळ्यांसाठीच आणि त्यामुळे मी असं म्हणेन की हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही जेवढा जास्तीत जास्त शेअर कराल आणि तेवढा जास्तीत जास्त लोकांना याचा उपयोग होईल. आता जसं आत्ताच्या काळामध्ये जसं फक्त आपण जॉब करतोय एखादा माणूस, तर त्याच्यावरती प्रत्येकाच्याच गरजा कंप्लीट होतात असं नाही आहे. तर प्रत्येकजण आपण नेहमीच आपला एक नवीन पॅसिव्ह इन्कम ऑपॉर्च्युनिटी शोधत असतो आणि याच संदर्भात हा आजचा व्हिडिओ आहे. जे आपल्या हाऊसवाईफ आहेत किंवा फिमेल्स आहेत, वर्किंग वुमन, की ज्यांना त्यांच्या कामाव्यतिरिक्तसुद्धा इतर वेळेमध्ये काही पॅसिव्ह इन्कम ऑपॉर्च्युनिटी हवी आहे, स्टुडंट्स आहेत, घरी बसलेले जे रिटायर्ड पब्लिक आहेत, तर त्या सगळ्यांसाठीच कुठली इन्कम ऑपॉर्च्युनिटी आहे जी तुम्ही घरच्या घरी अगदी कमी कॅपिटलमध्ये सुरुवात करू शकता, तर याबद्दलच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर या ज्या इन्कम ऑपॉर्च्युनिटीबद्दल मी सांगणार आहे ती आहे आपण घरातून तुम्ही कपड्यांचा बिझनेस, म्हणजे सगळ्याच प्रकारचे कपडे आले याच्यामध्ये, जसं आहे लेडीज, अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंतचे कपडे जे आहेत त्याचा बिझनेस तुम्ही घरच्या घरी आणि कमी पैशामध्ये कसा सुरुवात करू शकता त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे. तर हा जो बिझनेस आहे तो कसा स्टार्टअप आहे आणि त्याचे काय प्रोसिजर आहे या सगळ्या डिटेल्स तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर हा जो अगदी सोपा आणि घर बसल्या तुम्ही जो हा बिझनेस सुरू करणार आहात किंवा करायचा असेल तो आहे Ajmera Fashion या कंपनीचा. Ajmera Fashion ही सुरतमधली खूप मोठी टेक्स्टाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे जी बऱ्याच प्रकारचे कपडे मॅन्युफॅक्चरिंग करते आणि आपल्यासारख्या बऱ्याच जणांना ज्यांना स्मॉल स्केलवरती हा बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्या लोकांना अगदी होलसेल रेटमध्ये हे जे कपडे आहेत ते ते प्रोव्हाइड करतात, जेणेकरून आपण घर बसल्या इन्कम ऑपॉर्च्युनिटी आपल्याला मिळते हा बिझनेस स्टार्ट. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Ajmera Fashion हे जेव्हा आपण एखादा बिझनेस स्टार्ट करायला जातो आणि तेव्हा जेव्हा तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणार तेव्हा ते आपल्याला एक प्रॉपर मॅनेजर अपॉइंट करतात आणि ते जे मॅनेजर आहेत ते तुम्हाला ते बिझनेसबद्दलचे सगळे डिटेल्स अगदी व्यवस्थित समजावून सांगतात की जसं तुम्ही एखाद्या लोकेशनला राहताय तर तिकडच्या कल्चरप्रमाणे, तिकडच्या लोकांच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कसा बिझनेस करता येईल स्टार्ट, हे तुम्हाला मार्गदर्शनसुद्धा त्यांच्याकडून मिळतं. तर आता मी जास्त वेळ घेत नाही, तुम्ही हा जो पुढचा व्हिडिओ आहे तो जर बघाल तर तुम्हाला प्रॉपर आयडिया येईल की तिथे कशा प्रकारचे कपडे, कशा प्रकारची कपड्यांची क्वालिटी मिळते आणि कशा पद्धतीने आपण ते स्टार्टअप करू शकतो. तर
हे सिल्क साडीचे कलेक्शन तुम्ही पाहू शकता. हे थोडासा आपल्याला काय पैठणी पॅटर्नचा तुम्हाला एक लुक देणार आहे. सोबत ह्याच्यावरती जे तुम्हाला डिझाईन दिसते ना बॉर्डरवरती पैठणी पॅटर्न मधले ते कलंकारी प्रिंट तुम्हाला फिगर कॉन्सेप्टचा डिझाईन तुम्हाला इथे दिलेला आहे. सोबत डिझाईन तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कलेक्शन राहणार आहे.
तर ही देखील खूपच ब्युटिफुल आहे. थोडासा ब्रायडल कॉन्सेप्ट दाखवते म्हणलं होतं ना, तर ही ब्रायडल कलेक्शन तुम्ही पाहू शकता. ह्याच्यावरती तुम्हाला जरीचा कॉन्सेप्ट भेटणार आहे. सोबत या जरीच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्ही पाहू शकता हे टोटली विविंगचं काम आहे. तुम्हाला वाटत असेल ना की बाहेर की फॉईल प्रिंटचं काम आहे, नाही मित्रांनो, हे फॉईल प्रिंट नाही, तर हे जरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? मी तर खूपच खूप छान आहे. तर मित्रांनो, आजची जी व्हरायटी आपल्यासमोर आणलेली आहे ना, तर सिल्क साडी आणि थोडीफार ऑर्गेन्झा म्हणजे ट्रेडिशनल साडी आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा. मी आपली कनक. तर मित्रांनो, Ajmera Fashion एक रिअल मॅन्युफॅक्चरर आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. पण जो फर्स्ट टाईम आपला हा व्हिडिओ पाहते, I think त्यांना बिझनेस करायचा आहे किंवा बिझनेस ऑलरेडी आहे त्यांचा आणि आम्हाला नवीन बिझनेस सुरुवात करायचा आहे, असे व्यक्ती आहे म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ पाहताय, बरोबर की नाही? तर मित्रांनो, बरोबर ठिकाणी आलेला आहात तुम्ही. Ajmera Fashion एक होलसेलरना आणि एक रिटेलरना आम्ही एक चांगली संधी देतो, कारण की आपल्या इथे कसं आपण फॅक्टरी रेटनी कलेक्शन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही एक चांगला मार्जिन प्रॉफिट कमवावा. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच असेल ना, आपल्या ह्या काउंटर सिल्क साडीमध्ये, पैठणी साडीमध्ये, नऊवारी, दहावारी, अजून म्हणजे अशा प्रकारचे बनारस साडी, जसं वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेडिशनल साडीज आपल्याला ह्या संपूर्ण काउंटरमध्ये भेटून जातं. त्यातीलही काही नवीन कलेक्शन मी आपल्या बजेट अकॉर्डिंगली कलेक्शन आणलेले आहे. जसं की तुम्हाला माहीतच असेल ना, 500 रुपयापासून ते 2000, 3000, 4000, 5000च्या रेंजवरती सगळ्या कलेक्शन इथे भेटून जातात. पण 2, 3, 4 हजारच्या कलेक्शन ते जास्तीत जास्त अफोर्ड नाही करू शकत. पण काही अशी कलेक्शन आपल्याकडे आहेत जे आपल्याला 2-3 हजारचा लुक तर मात्र नक्कीच देणार आहे. ती देखील आपल्या बजेटमध्ये सगळ्या कलेक्शन मिळून जाईल ह्याची खात्री मी तुम्हाला देणार आहे. तर चला आपण काय करूया, सर्वप्रथम कलेक्शनकडे वळूया जे मी आपल्या बजेटमध्ये आणलेली आहे. हे सिल्क साडीची कलेक्शन तुम्ही पाहू शकता. हे थोडासा आपल्याला काय पैठणी पॅटर्नचा तुम्हाला एक लुक देणार आहे. सोबत ह्याच्यावरती जे तुम्हाला डिझाईन दिसते ना बॉर्डरवरती, पैठणी पॅटर्नमधले ते कलंकारी प्रिंट तुम्हाला फिगर कॉन्सेप्टचा डिझाईन तुम्हाला इथे दिलेला आहे. सोबत डिझाईन तुम्ही पाहू शकता, ब्युटिफुल कलेक्शन राहणार आहे. ह्याच्यामध्येही कलर कॉन्सेप्ट तुम्हाला भेटून जाईल बरं का मित्रांनो. कुठलीही कलेक्शन जर तुम्हाला आमच्याकडून पर्चेसिंग करायचं असेल तर कम्प्लिटली तुम्हाला सेट टू सेट पर्चेसिंग करणं फार गरजेचं आहे. नेक्स्ट कलेक्शनकडे आपण वळूयात. काही अशा प्रकारचे कलेक्शनही आपल्याकडे इथे भेटून जातात, जसे की ग्रीन कलर आणि मरून कलरच्या कॉन्सेप्टमध्ये. सोबतही जर मी डिझाईनची गोष्ट करू तर आपण पाहू शकता कॉपर कलरचा जो जरीचा कॉन्सेप्ट आहे ह्याच्यावरती आपल्याला जरीचा कॉन्सेप्टमध्ये विविंगचं काम आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे जे आपला पदरचा भाग दिसतोय ना, एकदम हायलाईट तुम्हाला इथे दिलेला आहे. म्हणजे ॲज अ कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला पदर आणि ब्लाऊज तुम्हाला हे इथे भेटणार आहे. नेक्स्ट कॉन्सेप्टकडे वळूयात. आता झाले आपण सिल्क साडी पाहिलो तर आपण आता थोडीफार ट्रेडिशनलमध्ये थोडा युनिक कलेक्शन पाहूया, ती म्हणत तर ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये. तर तुम्ही पाहू शकता ही देखील एक ब्युटिफुल कलेक्शन राहणार आहे. सोबत तुम्हाला ऑल ओव्हर साडीजमध्ये सिरोस्की डायमंडचा काम तुम्हाला इथे दिसणार आहे. पाहू शकता ब्युटिफुल कलरचा कॉन्सेप्ट आज दिसणार आहे. आणि जे पदरच्या वरती भाग दिलेला आहे ना, पदरमध्ये आपल्याला बॉक्स आयटमचा डिझाईन दिलेला आहे. सोबत तुम्ही पाहू शकता टेसलही तुम्हाला खूप सुंदर टेसल्स मिळालेला आहे.
संपूर्ण साडीवरती तुम्हाला छोट्या छोट्या असे सिरोस्की डायमंडचं काम दिसणार आहे. तुम्ही पाहू शकता ऑल ओव्हर साडीजमध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं किती ब्युटिफुली तुम्हाला हे काम दिसणार आहे. सिंग कॉम्बिनेशन राहणार आहे. सोबतही तुम्ही डिझाईन कॉन्सेप्टची जर मी गोष्ट करू तर ब्युटिफुली कलेक्शन आम्ही ते दिलेलं आहे. सोबत तुम्ही पाहू शकता येलो कलरचा कॉन्सेप्ट आहे. हळदी समारंभासाठी अतिउत्तम कलेक्शन म्हणायला हरकत नाहीये. तर तुम्ही पाहू शकता टेसल तुम्हाला खूप सुंदर दिलेला आहे. सोबत तुम्ही पदरवरती तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम दिसणार आहे. म्हणजे तर ही अशा प्रकारची साडी असेल ना मित्रांनो, तुम्ही नाईट वेअरवरती जेव्हा कॅरी कराल ना खूपच सुंदर कलेक्शन दिसणार आहे. सोबत ह्याच्यावरती जे कलर्स मिळणार आहेत ना, कुठलीही कलेक्शन आवडली असेल त्याचं कलर्स तुम्हाला पाहायचं असेल तर व्हॉट्सॲप करा स्क्रीनशॉट घेऊन. नेक्स्ट कलेक्शनकडे आपण वळूयात. कॉटनमध्ये तुम्हाला ही साडी पाहायला मिळणार आहे. खूपच ब्युटिफुल कलेक्शन आहे. पाहू शकता लाईट कलरचा कॉन्सेप्ट तुम्हाला मिळणार आहे. हे जे पदरचा लुक तुम्हाला मिळणार ना, पदरमध्ये आपल्याला सिंपल पदर दिलेला आहे आणि ह्याच्यावरती तुम्हाला खूप सुंदर आणि एकदम क्वालिटी वाईज तुम्हाला हे टेसल दिलेलं आहे. संपूर्ण साडींमध्ये जे डिझाईन तुम्ही पाहता ना की ही साडीची डिझाईन मिळणार आहे. पाहू शकता संपूर्ण साडीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे एम्ब्रॉयडरी पॅटर्न विथ तुम्हाला ॲज अ सिक्वेन्सचं काम तुम्हाला दिसणार आहे. खूपच सुंदर हे पॅटर्न दिसणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता 6 पीसचा सेट तुम्हाला हे मिळणार आहे. म्हणजे 6च्या 6 कलर्स तुम्हाला डिफरंट डिफरंट मिळणार आहेत. तर नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ही देखील खूपच ब्युटिफुल आहे. थोडासा ब्रायडल कॉन्सेप्ट दाखवते म्हणलं होतं ना, तर ही ब्रायडल कलेक्शन तुम्ही पाहू शकता. ह्याच्यावरती तुम्हाला जरीचा कॉन्सेप्ट भेटणार आहे. सोबत या जरीच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्ही पाहू शकता हे टोटली विविंगचं काम आहे. तुम्हाला वाटत असेल ना की बाहेर की फॉईल प्रिंटचं काम आहे, नाही मित्रांनो, हे फॉईल प्रिंट नाही तर हे जरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. सोबत ब्युटिफुल डिझाईन आणि ब्युटिफुल कलर कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता. म्हणजे डार्क कलर जो रेड कलरचा कॉन्सेप्ट आहे त्याच्यावरती गोल्ड कलरचा जो जरीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहीतच असेल ना, सुरत हे साडी टेक्सटाईलसाठी फेमस आहे, हे तुमची गलतफहमी आहे. साडीसाठी फेमस आहेच आहे, पण साडीच्या मेन जे कारीगीर आहेत ना म्हटलं तर जरी, सुरत हे मेन जरीसाठी फेमस आहे. आणि इथे आपल्या इथे प्युअर जरी तुम्हाला भेटून जातं. जसे की पहिल्याच्या जमान्यामध्ये कसं आहे, सोन्याची जरी असायची, चांदीची जरी असायची, कॉपरची जरी असायची. पण आता आपल्याकडे कसं आहे, इथे जे जरी आपण पाहतो ना ॲज अ सोन्याचा धमक देणारी साडीची कलेक्शन इथे तुम्हाला भेटून जाते, ती ही जरी कॉन्सेप्ट. तर आपल्या इथे थाउजंड्स ऑफ व्हरायटी जरीच्या कॉन्सेप्टमध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन भेटणार आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे कलेक्शन ठेवून बिझनेसची सुरुवात करायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेले नंबरचे फटाफट आपल्याला कॉल करायचा आहे, नाही तर आपण इथे व्हिजिटही करून सगळ्या प्रकारचे कलेक्शन पाहू शकता. I hope मित्रांनो ही कलेक्शन तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि मी आपल्याला मिळते अशाच नेक्स्ट कलेक्शन सोबत, ब्युटिफुल कलेक्शन सोबत. तर मित्रांनो अजून विचार काय करते, कॉल करा फटाफट आणि बिझनेस सुरुवात करा. तर चला मित्रांनो मी मिळते. जय महाराष्ट्र.